मंत्री eknath shinde यांनी शिवडी न्हावाशेवा उड्डाणपुलाची पाहणी केली आणि यावेळेला त्यांनी निवडणुकांच्या तोंडावर प्रकल्पाचं उद्घाटन करत असल्याच्या आरोपांचं खंडन केलंय. तसंच विरोधकांकडे टीका करण्याशिवाय काही मुद्दे उरलेले नसून 2.5 वर्ष घरात बसलेल्यांनी आम्हाला शिकू नये असा टोलाही त्यांनी लगावला. हा प्रकल्प गेम चेंजर ठरणारा असून त्यामुळे परिसराचा मोठा विकास होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कारण mumbai आणि हा जो चिर्लेचा एरिया आहे सिडकोमधला रायगडचा, हा अगदी जवळ येईल, 2 तासाचं अंतर 1.5-15 मिनिटावर. तर नक्की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होईल, तिथे ग्रोथ सेंटर होतील, मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस इंडस्ट्री होतील, तिथे मोठ्या प्रमाणावर वसाहती होतील आणि एक गेम चेंजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम केलेलं नाही, करणार नाही. हा पूल आता कंप्लीट झालेला आहे. यापूर्वी जे प्रकल्प आम्ही कंप्लीट केले ते का निवडणुका होत्या तेव्हा, जे 2.5 वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करून, त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलं काम आम्ही सुरू केलं, त्याला चालना दिली. त्यांनी जी काय गेल्या अनेक वर्षात घाण केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय. आणि आता हे प्रकल्प जो आहे हा आता कंप्लीट झाला आहे. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं, तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्याचं उद्घाटन मोदी साहेबांच्या हस्ते होतं, याचा आनंद आहे आम्हाला. डीप क्लीननी क्लीन स्वीप होतील अशी त्यांना भीती आहे आणि म्हणून त्यांची चिंता वाढलेली आहे.
नाही, काल महायुती महायुतीची बैठक झाली, 15 पक्ष दिसून आले.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान जे घेतलेलं आहे त्यामुळे आरोग्यासाठी फार मोठा उपयोगाचा आहे आणि इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होतंय, त्यांना पोटदुखी होते वगैरे, ठीक आहे, त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 200 इथं mumbai त आहेत आणि 700 महाराष्ट्रात आहेत. काम करणारं सरकार आहे, फील्डवर उतरून काम करणारं सरकार आहे, घरात बसून आदेश देणारं सरकार नाही. महाविकास आघाडीमध्ये अजून नेता ठरत नाही. आमच्याकडे नेता नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे अजून नेता ठरत नाही, कोण कुठे आहे ते ठरत नाही आणि त्यामुळे आम्हाला काही त्यांची चिंता नाही. त्यांना त्यांचं लखलाभ होऊ दे, आम्ही आमचं काम करू. आमच्याकडे मोदी साहेब आहेत आणि गेल्या 9 वर्षात मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे ते 50-60 वर्षात करू शकले नाहीत, ते मोदी साहेबांनी केलंय. 4 राज्यामध्ये तुम्ही बघितलं, मोदी गॅरंटीच चालली, इतर गॅरंटीला ऍक्सेप्ट नाही केलं. खोटं आश्वासन देऊन, खोटी गॅरंटी देऊन फसवणारे लोक लोकांनी पाहिले, म्हणून राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये पार आडवे केले.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे सहकार निवासी शिबिराला मार्गदर्शन करणार आहेत आणि या मार्गदर्शन शिबिराला राज्यभरातनं मोठ्या संख्येनं सहकार क्षेत्रात काम करणारे मनसेचे पदाधिकारी दाखल झालेत. सहकार क्षेत्रात कशा पद्धतीनं काम केलं जावं आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र निर्माण सेना सहकार सेनेचा विस्तार कसा केला जावा या प्रमुख उद्देशाने.